नारायणगाव बसस्थानक हे पुणे नाशिक महामार्गावरचे महत्त्वाचे बसस्थानक म्हणून ओळखले जाते. नुकतीच लाखो रुपये खर्च करून ह्या बसस्थानकाचं रुपडं पालटलं आहे. मात्र या नव्याने बांधण्यात आलेल्या बसस्थानकाला खाजगी गाड्यांचा विळखा पडल्याने ST बस चालकाला डेपोमध्ये गाडी कशी न्यावी असा प्रश्न पडला आहे. त्याचबरोबर बसस्थानकात बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहांमध्ये बऱ्याचदा पाण्याअभावी अस्वच्छता असल्याबाबतची तक्रारही प्रवासी वर्गातून होत आहे. बसस्थानकात मद्यपींची संख्या वाढली असून सदर मद्यपी स्थानकात दिवसभर पडून असल्याबाबतचे चित्र दिसून येते. त्यामुळे सायंकाळच्या वेळेस महिला प्रवासी वर्गाचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. बसस्थानकात तात्पुरत्या स्वरूपात करण्यात आलेले डांबरीकरण ठिकठिकाणी उखडले असून स्थानकात काँक्रिटीकरण करण्यात यावे अशी मागणी नागरिकांमधून तथा प्रवासी वर्गातून केली जात आहे. या सर्व समस्यांबाबत नारायणगाव ST बस स्थानकाचे आगार प्रमुख वसंत अरगडे हे काय म्हणतायत, चला जाणून घेऊया. अरगडे साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपण नारायणगाव बसस्थानकाचे आगार प्रमुख म्हणून काम पाहताय. आत्ता आम्ही बसस्थानकामध्ये पाहिले, बसस्थानकामध्ये खाजगी गाड्यांचं पार्किंगचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे व याचा त्रास तुमच्या ST कर्मचाऱ्यांना होतोय तसं नागरिकांना होतोय. काय सांगाल याबाबत?
सर, याआधी आपण खाजगी वाहने या ठिकाणी लावू नये किंवा लावलेली वाहनं अवैध आहेत म्हणून पोलीस स्टेशनशी दर महिन्याला पत्रव्यवहार केलेला आहे आणि पोलिसांचंही आपल्याला सहकार्य आहे. पोलिसांनी या अगोदर त्या ठिकाणी दंडही वसूल केलेला आहे. तरी देखील इथं स्थानिक लोकांची जी वाहनं आहेत त्याच्यापासून ते आपल्याला अडथळा निर्माण होतो.
जागा ही ST महामंडळाची आहे तरी तुम्हाला पोलीस सहकार्य करतात, मात्र ह्याबाबत कडक पावलं उचलणं हे तुमचं काम आहे.
यानंतर आपण ही जे खाजगी वाहनं या ठिकाणी लावली जातात ती पूर्णपणे बंद करण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू.
आता स्थानकामध्ये तात्पुरत्या स्वरूपात डांबरीकरण केलं होतं, मात्र ते निकृष्ट दर्जाचं आहे. पुढे तुम्ही ते काहीतरी सिमेंट कॉन्क्रिटीकरण होणार आहे असं म्हटलं जात होतं, त्याचं काम कुठपर्यंत आलं?
साधारणतः या किंवा पुढच्या आठवड्यात हे कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू होईल, कारण आळेफाटा आणि नारायणगाव या दोन्ही बस स्थानकावर कॉन्क्रिटीकरणाचं काम ज्या ठेकेदाराने घेतलेलं आहे ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी अगोदर आळेफाट्याला चालू करतो आणि त्यानंतर नारायणगाव बस स्थानकाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू करतो असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या पुढच्या आठवड्यात नारायणगाव बस स्थानकावरील कॉन्क्रिटीकरणाचं काम नक्कीच सुरू झालेलं दिसेल.
स्थानकातील जे शौचालय आहे त्या ठिकाणी अस्वच्छता असते, कधी कधी पाणी नसतं, अशाही काही नागरिकांच्या प्रवाशांच्या तक्रारी आहेत, काय सांगत त्याबाबत?
सर, ही ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत अस्वच्छतेच्या बाबतीत, तर मला वाटतं त्या माझे जे वाहतूक निरीक्षक आहेत श्री खरमाळे साहेब, हे दररोज सकाळी आल्यानंतर त्या ठिकाणी पाहणी करतात. तुम्ही आजही त्या रजिस्टरची पाहणी केली तर त्या ठिकाणी त्यांची सही आहे. दररोज सकाळी 10 वाजता ते जे स्वच्छतागृह आहे, महिलांचं असो किंवा पुरुषांचं, दोन्ही ठिकाणी पाहणी करून त्या ठिकाणी सही केली जाते. डांबर गोळ्या ठेवल्या नसतील तर त्याप्रमाणे सूचना दिल्या जातात आणि मी आल्यानंतर माझी त्या ठिकाणी चक्कर होते आणि माझाही शेरा असतो. अस्वच्छ असेल तर त्या बाबतीत मी तसं तिथं शेरा मारून ठेवतो.
नारायणगाव बस स्थानकातून रोज असंख्य लोक पुण्याला ये जा करतात, त्यात महिलांची संख्या आहे. रात्रीच्या वेळेला मोठ्या प्रमाणात दारू पिऊन काही लोक पडलेली असतात स्थानकात किंवा तिथं झोपतात. कदाचित एखादा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. मग अशी जी लोक स्थानकात झोपतात, बेवडी वगैरे पिलेली, यांच्याबाबत काय तुम्ही करणार आहात?
सर, आपण आपल्या वाहतूक नियंत्रक जे आहेत दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टमधले, त्या प्रत्येकाला सूचना दिलेल्या आहेत की असे जे अवैध व्यावसायिक किंवा कोण लोक जे असतात अवैधरित्या झोपलेले, तर त्यांना त्या ठिकाणावरून परावृत्त करा आणि त्या ठिकाणावरून घालून द्या. परंतु जे मजदूर किंवा प्रवासी आहेत त्यांच्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचं हे ठेवलेलं नाही. परंतु जी खरोखर त्रासदायक लोक आहेत किंवा प्रवाशांना त्रास देतात त्यांना त्या वाहतूक नियंत्रकांकरवी नक्कीच बाहेर घालवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा फॉलोअप संध्याकाळी 10 किंवा 10:30 वाजता दररोज मी स्वतः घेत असतो.
स्थानकाच्या अगदी दर्शनी भागात समोर एक कुठलं तरी गाठोडं पडलेलं आहे, ते नक्की काय आहे?
त्या ठिकाणी जे गाठोडं आहे, ती जी महिला आहे बसस्थानकावर, ती फार वर्षापासून त्याच ठिकाणी राहते आणि ही महिला तुम्ही कधीही बघितलं तर रात्री 2-3 वाजता देखील बसस्थानक स्वच्छ करताना आढळते. परंतु त्या महिलेला आपण जर अटकाव केला तर ती कुणाचंही ऐकत नाही आणि तिच्या वस्तूंना हात लावला तरी ती चिडचिड करत राहते आणि आमच्यासाठी ती खरोखर एक देवदूत महिला आहे. म्हणजे तिच्यामुळंच ते बसस्थानक स्वच्छ राहतं.
नाही, परंतु असं दर्शनी भागात आपलं काहीतरी मांडणं हे कितपत योग्य?
त्या महिलेला आपण स्वतःची म्हणजे वेगळी व्यवस्था जरी करण्यास सांगितलं किंवा या रूममध्ये तुम्ही राहा किंवा काय असं जरी सांगितलं तरी ती महिला ऐकत नाही.
नाहीतर मानसिक आजार आहे थोडंसं.
म्हणजे ती महिला थोडी मनोरुग्ण आहे, त्यामुळं ते वेगळं काही होण्यापेक्षा आपणही त्या महिलेला जास्त काही त्रास देत नाही आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे.
थोडक्यात तिचा बोलणं त्रास आपला बोलणं.
तुम्ही नारायणगाव बस स्थानकाचा आगार प्रमुख म्हणून चार्ज घेतलेला आहात. काय नवीन नवीन गोष्टी येणार आहेत किंवा प्रवाशांना अजून काय भेटणार आहे?
सर, या ठिकाणी आपलं जर कॉन्क्रिटीकरणाचं काम झालं तर आपण म्हणजे चारी बाजूनी जो लेआउट आहे त्या ठिकाणी पाण्याची ड्रेनेजची व्यवस्था काढून देणार आहे. दुतर्फा झाडं लावण्याचा आमचा मनोगत आहे आणि जर ते कॉन्क्रिटीकरण म्हणजे यांनी घेतलेलं आहे ते आपलं महामंडळाने काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव हा MIDCला दिलेला आहे, त्यामुळं त्याचं जे दर्जा असेल तो नक्कीच उच्च दर्जाचा असेल. आणि काँक्रिटीकरणानंतर मला वाटतं हे महाराष्ट्रातलं इतकं चांगलं बसस्थानक असेल, त्याचा मलाही नक्कीच अभिमान आहे की मी आगार प्रमुख असताना ते काँक्रिटीकरण होऊन इतकं स्वच्छ सुंदर बसस्थानक ठेवू आणि त्यामुळं प्रवासी वाढ आणि प्रवाशांच्या सेवेसाठी तो एक नक्कीच चांगला मार्ग असेल.
स्थानकाच्या उजव्या बाजूची संरक्षक भिंत फोडून तिथून ये जा चालू झाली आहे, तर ती भिंत आपण फोडली का समोरच्यांनी त्यांच्या सोयीसाठी फोडली?
सर, भिंतीचा प्रकार हा रापबस वळताना किंवा पाठीमागे घेताना तो झालेला आहे आणि त्याचे आपण पैसे पण भरून घेतलेले आहेत. तळेगाव डेपोची बस होती, त्या बसचा रिव्हर्स घेताना त्याचा सीडीचा धक्का लागून ती भिंत पडलेली आहे.
मग त्या भिंतीची डागडुजी?
डागडुजी आता आपण कॉन्क्रिटीकरण करताना त्याची डागडुजी करून घेणार आहोत.
एक प्रश्न असा आहे की आता एकादशी आहे, एकादशीनंतर निमित्त आपल्या डेपोतून किती गाड्या सोडणार?
आत्ता
गाड्या व्यवस्था केली का गाड्यांची?
काय व्यवस्था हा एकादशीसाठी?
एकादशीसाठी आपण आगारातून 23 बसेस सोडणार आहोत आणि आमचे जे मुक्काम आहेत, जे 28 मुक्काम आहेत, त्या मुक्कामाच्या प्रत्येक सरपंचाला आपण पत्र देऊन त्याची पोच घेतलेली आहे की तुमच्या गावातून 50 लोकांची जर मागणी झाली तर आपण तुमच्या गावातून थेट तुमचं गाव ते पंढरपूर अशी बस सेवा देणार आहोत. त्यामुळं ते जे जेवढे बुकिंग होतील तेवढ्या अधिक ह्या 23 बसेस जादा याप्रमाणे आपण आपलं नियोजन केलेलं आहे. उद्या सासवडला जी पालखी सोहळा आहे त्या पालखी सोहळ्यासाठी आपण आपल्या आगारातून 11 बसेस सोडणार आहोत. म्हणजे पुण्यातला जो प्रवासी पालखी सासवडपर्यंत बोळवायला जातो आणि तिथून माघारी येतो त्या लोकांची व्यवस्था व्हावी म्हणून विभागानं 165 बस त्या ठिकाणी उपलब्ध ठेवलेल्या आहेत. त्यात आपण नारायणगाव आगाराच्या 11 बसेस सोडणार आहोत आणि त्याचं नियोजन मी आत्तापासूनच करतो आहे.
Day Today Newsला आपण दिलेल्या माहितीबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.